छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी विकिपीडियावर वादग्रस्त आणि चुकीची माहिती देण्यात आली आहे. यामुळे शिवप्रेमींची मनं दुखावली गेली आहेत. तसंच तो वादग्रस्त आणि चुकीचा मजकूर विकिपीडियावरून काढून टाकण्यात यावा अशी मागणी केली गेली आहे. यात आणखी भर म्हणजे देशद्रोही फेम अभिनेता कमाल खाननं देखील छत्रपती संभाजी महाराजांविषयीचा चुकीचा मजकूर शेअर केलाय. हा वादग्रस्त मजकूर खरा असल्याचा दावा त्यानं केलाय. यामुळे आणखी वाद पेटलाय. या सर्वांची दखल मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घेतली आहे. या प्रकरणावर बोलताना devendra fadnavis म्हणाले, सायबर विभागाच्या आयजींना विकिपीडियाशी बोलून तो मजकूर तातडीनं हटवण्याच्या सूचना दिल्या आहेत.
सर, संभाजी महाराजांसंदर्भात पोस्ट संदर्भात तुम्ही आदेश दिलेले आहेत, काय नेमके आदेश?
ज्या प्रकारे विकिपीडियावर छत्रपती संभाजी राजेंच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं गेलेलं आहे, या संदर्भात महाराष्ट्राचे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत आय जी सायबर यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं. जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी, पण अशा प्रकारचं आक्षेपार्ह लिखाण हे ओपन सोर्सवर अशा पद्धतीनं राहणं हे अतिशय चुकीचं आहे, त्यामुळे ते तिथनं निघालं पाहिजे. या दृष्टीने सगळी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
त्याप्रमाणे विकिपीडियावरून हा कॉन्टेंट हटवण्यात देखील आला. मात्र आपल्या ट्विट्समुळे नेहमी चर्चेत असणारे गजाभाऊ यांनी ट्विट करत खळबळ उडवून दिली आहे. आज देवेंद्र म्हणाले, विकिपीडियावर ज्यांनी लिहिल्या त्यांच्यावर कारवाई होणार. दोन हजार अठराला devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं पुस्तक प्रकाशित केलं होतं. त्या पुस्तकामध्ये पण संभाजी महाराजांची बदनामी करण्यात आली होती. अनाजी पंत नव्हता, तो अनाजींचा पंत होता आणि तो अजूनही जिवंत आहे आणि देवेंद्र तो चालवत आहे, असं ट्विट गजाभाऊ यांनी केलंय. यासोबत त्यांनी लेखिका डॉक्टर शुभा साठे यांच्या समर्थ श्री रामदास स्वामी या पुस्तकातील एक पान पोस्ट केलंय, ज्यात लिहिलंय, संभाजीराजा दारूच्या कैफात आणि कलुषाच्या जाळ्यात सापडला होता. त्यांनी अष्टप्रधान मंडळातील थोर मंडळींची न भूतो न भविष्यती अशी अवस्था केली होती, असा वादग्रस्त मजकूर छत्रपती संभाजीराजेंबद्दल लिहिण्यात आलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.